जय महाराष्ट्र. मी raju भैया jaisval. आज उद्धवजींच्या आशीर्वादाने आमचे हृदयस्थान, प्रेरणास्थान, शिवआरोग्य सेनेचे कार्याध्यक्ष आदरणीय किशोरजी ठाणेकर साहेब व जितूदादा सपकाळ या मान्यवरांनी मला शिवआरोग्य सेनेचं आयकॉन व विशेष म्हणजे किशोरजी ठाणेकर यांनी आरोग्य सम्राट हे पद मला बहाल केल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आज शिवआरोग्य सेनेचे सर्व माझे भाऊ बहिणी जे आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये, marathvada मध्ये काम करतात, त्या सर्वांना मी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्यांच्याकडून अशीच आरोग्याची सेवा घडत राहो आणि तमाम मायबाप जनतेला, महाराष्ट्राच्या, marathvada च्या जनतेला मी सांगू इच्छितो की ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला मुंबईला, पुण्याला, कुठेही महाराष्ट्रामध्ये अडचण असेल तर मला फोन करा. माझे शिवआरोग्य सेनेचे पदाधिकारी 5 मिनिटामध्ये हजर होते आणि कुठल्याही hospital ला महाराष्ट्रामध्ये कुठं बेड मिळत नसेल, कुठं बिल कमी करायचं असेल, सगळ्या सुखादुःखामध्ये उद्धवजीच्या आशीर्वादाने, बाळासाहेबांच्या आशीर्वादाने 20% राजकारण आणि 80% समाजकारण हा विडा उचलून आम्ही सर्व मायबाप जनतेच्या आशीर्वादाने रात्रंदिवस काम करत असतो. मी सुद्धा sambhajinagarमध्ये रात्रंदिवस गोरगरिबासाठी काम करतो. म्हणून मी सुद्धा तुम्हाला विनंती करतो, माझ्या लायक काम असेल तर अखंड महाराष्ट्रामध्ये सांगा, marathvada त सांगा, 0 मिनिटामध्ये उद्धवजीच्या आशीर्वादाने कुठलंही काम मी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि माझ्या शिवआरोग्य सेनेच्या पूर्ण टीमला, marathvada महाराष्ट्राच्या सर्वांना मी माझ्याकडून, माझ्या परिवार पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.